सत्त्याण्णवचा वर्ग वजा शहाण्णवचा वर्ग यामध्ये किती संख्या आहे? तर हे गणित समजून घेण्याच्या अगोदर दोनचा वर्ग व एकचा वर्ग यामध्ये किती संख्या आहे हे आपल्याला जर बघायचं असेल तर दोनचा वर्ग चार आणि एकचा वर्ग एक, म्हणजे काय आहे की दोन आणि तीन याच्यामध्ये किती संख्या आल्या? आता दोन संख्या आल्या. परंतु आपण आता चार मधून जर एक काढला तर किती आले? तर तीन आले. तर म्हणजे काय करावं लागेल आपल्याला, याच्या वर्गातून हे वर्ग काढायचा आहे आणि त्याच्यातून मायनस एक करावं लागणार, तेव्हा आपलं उत्तर दोन येणार. तसंच इथं करू आपण. पहा, सत्त्याण्णवचा वर्ग वजा शहाण्णवचा वर्ग. आता हे जे आहे सूत्रानुसार आपल्याला करता येणार. एका कंसात करायचं सत्त्याण्णव अधिक शहाण्णव आणि दुसऱ्या कंसात करायचंय सत्त्याण्णव वजा शहाण्णव. तर इथं किती येणार? इथं येणार एक येणार आणि इथं किती आले? एकशे त्र्याण्णव आले. मग एकशे त्र्याण्णव गुणिले एक म्हणलं तर इथं किती आले आपले? एकशे त्र्याण्णव. परंतु एकशे त्र्याण्णव आपल्याला जमणार नाही, याच्यामधून एक वजा करायचा, एकशे ब्याण्णव संख्या आपल्याला या दोघांच्या वर्गामध्ये पाहायला मिळते.